मे दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे, दूध दरवाढीची शक्यता. उन्हाळा दूध संकलन घटल्याने अनुकूल स्थिती शक्य. कोल्हापूर, उन्हाळा सणामुळे साखर दरात क्विंटलला शंभर रुपयापर्यंत वाढ. परभणी, परभणी जिल्ह्यात कापूस दरात घट. सेलू बाजार समितीत पाच हजार नऊशे ते सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये दर. नवी दिल्ली, जामीन मिळवा म्हणून केजरीवाल यांचे आंबे मिठाईवर ताव. ईडीचा विशेष न्यायालयात दावा. जळगाव, सूक्ष्मचे दोनशे कोटीचे अनुदान रखडले. खानदेशातील स्थिती, कृषी विभाग निवडणुकीत. पुणे, वादळी पावसाचा अंदाज. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. पुणे, अन्न प्रक्रियेवर साताऱ्यात परीक्षण. नागपूर, महावितरणचा एकाच महिन्यात दोनदा शॉक. वीज बिल वाढीने ग्राहक मेटाकुटीस. अतिरिक्त सुरक्षा ठेवण्या ठेवीचे मिळाले देयक. सातारा, सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस. नगर, नगर पारनेर पाथर्डी भागात वादळी पाऊस. शेतकऱ्यांची तारांबळ. वीज पडून दोन बैलांचा मृत्यू. सातारा, गोविंद मिल्कच्या तेरा हजार शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ. नव्या पाणलोट विकास कार्यक्रमाची गरज. राज्यात हिरवी मिरचीचे दोन हजार ते सहा हजार रुपये. सांगलीत पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये दर. नगरला चार हजार ते सहा हजार रुपये. परभणीत दोन हजार ते पाच हजार रुपये. नाशिकमध्ये दोन हजार सातशे ते चार हजार रुपये.